Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. कल्याण कोळसेवाडी परिसरात आईसोबत भांडण करत असल्याच्या रागातून गोळीबार, आरोपींचा शोध सुरू. कल्याण पूर्वेतील होमबाबा टेकडी परिसरात एका तरुणावर गोळीबार झाल्याची घटना काल संध्याकाळी घडली होती. राहुल गगे असं या जखमी तरुणाचं नाव आहे. राहुल गगे आपल्या कुटुंबासह कल्याणमधील बापगाव परिसरात आपल्या आई आणि दोन बहिणींसह राहतो. राहुलचे वडील एका गुन्ह्यात जेलमध्ये आहेत. राहुलचे त्याच्या आईसोबत नेहमीच भांडण होतं. आरोपी देबाशिष बंक फिर्यादी व त्यांच्या आईचं भांडण सोडवायला गेला असता वाद विकोपाला गेला. त्यानंतर आरोपी व फिर्यादी मोटरसायकलवरून मुरबाड येथील जंगलात गेले. तिथे आरोपींकडून त्याला हत्यार दाखवत त्याला तिथून कल्याण पूर्वेकडील होमबाबा टेकडी परिसरातील निर्जन स्थळी नेत त्याच्यावर बंदुकीने गोळीबार केलाय. यात राहुल हा गंभीर जखमी झालाय. राहुलने तिथून निसटत रुक्मिणीबाई रुग्णालय गाठले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच कोळशेवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी कोळशेवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केलाय.
गगे नावाचे वीस वर्षाचे फिर्यादी आहेत. ते राहणारे आहेत बापगावचे. त्यांच्याकडे राहणारे आरोपी पण सेम घरामध्ये राहतो आणि आरोपी आणि फिर्यादी हे बापगाववरून मोटरसायकलवरती निघून इकडच्या आमच्या हद्दीत आलेले आहेत. त्यांचे फिर्यादी आणि त्याच्या आईचं छोट्याशा कारणावरून भांडणं झालं आणि त्यामध्ये आरोपी हा सोडवण्यासाठी गेला, समजावण्यासाठी घेतला गेला आणि नंतर मात्र त्याचं इन्व्हॉल्वमेंट वाढलं. त्यांनी रागाच्या भरात त्या मुलाला तिथून घेतलं, मोटरसायकलवरती टाकलं आणि तो मुरबाडच्या जंगलामध्ये गेला. त्या ठिकाणी त्याने त्याला पिस्टल दाखवलं, हत्यार दाखवलं आणि नंतर तसंच घेऊन तो समोर इकडं पत्रीपुलाच्या जवळील टेकडीवरती, ओम बाबा टेकडीच्या जवळ गेला आणि त्या ठिकाणी त्याच्याकडच्या ज्या हत्यार आहे त्याने त्याला त्याच्या पायावरती गोळीबार करून त्याला जखमी केलेला आहे आणि सदरचा फिर्यादी हा जखमी झालेला आहे. त्या संदर्भात कलम तीनशे सात आणि आर्म ॲक्टचा तीन पंचवीस असा गुन्हा दाखल करून आम्ही तपास करीत आहोत.
आरोपी भेटला सर?
आरोपी अद्याप अटक झालेला नाही आहे, पण रात्री आम्ही रात्रभर शोध घेतलेला आहे. आताही आमची तपास टीम जी आहे ती त्याच्या शोधात आहे. लवकरच तो आरोपी अटक.
Thank you.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.